बरं, तुझं बरं चाललंय ना?
बरं चाललं का?
झोप नाही रातभर मला.
बर काय?
स्वप्न पडायला लागले विचित्र.
कसले नाही?
रात्री झोपलं, सपना सपन आलं.
सपना सपन.
स्वप्नात जसं मला उचललं तसं संडासाच्या घाणीत नेऊन टाकलं.
बर. अरे कधी चांगलं कर्मच केलं ना तुम्ही, म्हणलं काय तुम्ही सांगा सर जाणार बाबा हो.
तिथने सपन तुझ्याकडे आलं.
माझ्याकडे?
हा.
बर मग रे.
तुला जसं स्वप्नानं उचललं तसं साखरेच्या पोत्यातच नेऊन टाकलं.
हा. पुण्यवान माणूस आहे बाबा, दरम्यान पंढरपूरची वारी चालू असती.
आयला मला लय राग आला. आयला म्हटलं मला संडासाच्या घाणीत आणि माझ्या मित्राला साखरेच्या पोत्यात.
बर. बर मग रे.
सपन तिथने निघून गेले.
निघून गेलं.
हा.
मग?
मग मी त्या संडासाच्या घाणीत उठलो, तू त्या साखरेच्या पोत्यातनं उठला.
बर. हा.
आपण जीवाचे जीवलग मित्र, एकमेकांना कडकडून भेटलो.
जीवाचे जीव एकमेकांना कडकडून भेटलो.
मग मी तुला चाटायला लागलो आणि तू मला चाटायला लागला.
तुझ्या आईचा हराम कर तुझ्या. असलं कुठलं स्वप्न असतं रे?
काय अरे स्वप्न पडलं तीच सांगितलं बाबा.
जाऊ दे, कशाला तिकडे बसलाय, जाऊ दे.
तुझं बरं चाललंय ना? तोंड लय पडलेलं दिसतंय तुझं.
पोलिसांनी मारलं.
कशाला उद्योग करत असतो काय तू?
काय उद्या केलं सरकारने योजना काढली नाही, झाडे लावून झाडे जागवा.
कुठली चांगली योजना आहे.
पेट पडला त्या योजनेचा.
काय झालं?
अख्ख्या गावाने झाडे लावली.
बर.
गावाच्या लाजकात 4-5 झाडे मी बी लावली.
हा.
कस काय पोलिसांना कळायला का?
बर.
पोलीस आली पिंजरा घेऊन, पिंजरा चांगलं निपसून आणलं. 4-5 दिवस पुन्हा येरवडा जेलमध्ये होते, काल सुटून आलं. काय करते योजना योजना असलं
तरी म्हणलं तू गावात कसा दिसना? अरे पण झाडे लावा झाडे लावा चांगली योजना नाही.
राखण टाकून ती योजना पेटवून दे.
तरी सुद्धा तुला पोलिसांनी मारलं.
मारलं.
तू झाडं कुठली लावली होती?
गांजाचे रे.
मग काय पोलिसांनी सत्कार केला पाहिजे का तुझा? होय रे.
असू दे बाबा, टिंगल केले कोण सिंगल पाजत नाही.
बरोबर.
इथं बोलावण्याचे कारण 4 दिवस आले गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
हा बरोबर. तमाशा पाहिजे.
आपण जमलो दोघं जण, आपला तिसरा मित्र देवा मोरे बुलढाणेकर, त्याला ताबडतोब बोलून घ्या.
हा कोण? ओ देवा मोरे, कोण आहे ग? या या या.
तुमचं कसं आहे पापडे?
अगदी बरं झालं.
बरं झालं ना? अरे तुमच्या शरीर माणसं बरं झालेले.
बरं.
आता आपण काय साधू सुद्धा माणसं राहत नाही.
मग पैशावाला
आपण पैसा माणूस आहे. अरे तुझ्यासारखा भिकारी करायची, तुझ्यासारखा मी नालायक नको. पैसावाला व्यक्ती, पैसा आहे, पैसा माझ्याकडं.
तुझ्याकडे कुठलं पैसा आला तुझ्या?
अरे लॉटरी लागली, लॉटरी.
लॉटरी लागली, लॉटरी लागली.
हा 50 रुपयाची.
किती रुपयाची?
तुम्हाला काय करायचं? खायचं ना मास्तर, काय खायचं?
हा.
यात्रा आहे त्र्यंबकेश्वरची, तिला पलीकडे हाताने जाऊ. काय खायचं ते खा, भजे खा, मिसळ खा, वडापाव खा, पोटभर खा. खायची काळजी करायची नाही. इकडे वावरात जागा, पलीकडे वावरात, इकडे वावरात खा. आणि इथं हाटला खायचं, वावरात हागायचं, हाटला खायचं, वावरात हागायचं, हाटला खायचं, वावरात हागायचं,
आणि हॉटेलातलं संपलं.
वावरातलं खायचं, हाटला हागायचं.
आराम काय तर लागला बॉम्बलाय. हा काय रे कोपरा तू नाश्ता
सांगा ना, नाश्ता करा. अरे थोडी टिंगल केल्याशिवाय सिंगल बात नाही का?
बरोबर आहे.
गावची यात्रा भरायची, यात्रा भरायची, दोघं तिघायचं काम नाही.
नाही पैसे
एक पाहिजे पैशावाले व्यक्ती, पैशावाले माणसं. आपल्या जीवाचं दिलं तिथं मालिका बोलून घ्यायला पाहिजे.
ठीक आहे.
विनायक महाडिक पुणेकर. हो विनायक महाडिक पुणेकर. राम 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 राम
खरोखर मारायला लागला काय?
राम अरे आता नाही, आता नाही. लहानपणाचा मित्र आहे, टिंगल्या मस्के चालू असतात.
चेष्टा करायची सवय आहे त्याला.
एकमेकांना भांडणार नाही, मग कोण भांडणार आहे? कसं? राम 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 राम.
आईच्या आरोग्य मार खाते त्या लहानपणी तरी कळायचं.
राम राम. तुझ्या आईचा काळा मुंगळा मी तू 3200 रुपये पोराला दवाखान्यात घातले तुम्ही. अरे येडे बाबा तू निघले आणि माझ्या पोराला म्हणतो बाळा, तो म्हणला काय ना ना, म्हणतो भोकाडी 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 तू. मला सांगा जगामध्ये सुखी कोण आहे? कोण आहे जगामध्ये? एक प्राणी सुखी, तो म्हणजे म्हशीचा रेडा. बघा, तो खातो पितो बसतो उठतो आयुष्य माझ्या करतो, आला चार तर मालकाला 100-200 रुपये कमवून बी देतो, तेवढाच माणूस सुखी. जगाला कोण आलं? जुन्या माणसाने म्हणे मरावे पण कर्ज रुपये उरावे.
ओ मास्तर, किती रुपये उरावे?
हा, तीन रुपये उरावे. जगाला कोण आहे? तो मारणार आहे. काय जगणार आहे? तो मारणार आहे, तू मारणार आहे आणि हा मारणार आहे. जगाला कोण आले? जीवाचा काय भरोसा?
कोण दिवस येईल का?
तो सोमवारी मरण, तू मंगळवारी आणि तू बुधवारी. जगाला कोण आले? आले पण जगाला जीवाचा काय भरोसा?
कोण दिवस येईल का?
तो जानेवारी मध्ये मरण, तू फेब्रुवारी मध्ये, तू मार्च मध्ये. जगाला कोण आले?
ते जगायला कोण आले? तू जानेवारी मध्ये मरण, हा फेब्रुवारी मध्ये मरण, मी मार्च मध्ये मरण, आणि तू काय ब्रह्मदेवाचा मूत पिणार आहे?
हा? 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 हा?
तू का मरणार आहे ते सांग.
सगळेच मारणार आहेत. आपल्या गावचा टेलर, एक नंबरचा टेलर. आज गावाच्या बायांचे पडकरायच्या शिवाय राहतात.
म्हातार माणसाच्या अंडर भेटली असेल.
हा, समजा अंडरपॅन्ट शिवायला लागला आणि मशीन मध्ये उडली सुई आणि घुसायच्या नरड्यामध्ये आणि मेला बाबा सगळा तू. जीवाचा काय भरोसा? आपल्या गावातला वायरमॅन, एक नंबरचा वायरमॅन. चालू डीपीत काम करा माणूस, डीपीत काम करायला लागला, स्कूलच्या विद्युत सटकून होल्डर मध्ये गेल्याचं बॉट आणि बसला तुला शॉट आणि मेला बाबा सगळा तू. राईट आहे. जीवाचा काय भरोसा? आपल्या गावातला कलाकार, एक नंबरचा कलाकार, पण बिचारची बायको मेली, त्याला मन आहे, त्याला भाव नाही.
एक नंबर कलाकार आहे. मिली मिली.
हा एखाद्या फालता बाईकडे गेला, तिने आणि 100-200 रुपये दिले, तिला हाती टाकला आणि झाला बा तुला येडोस, मेला बाबा सकाळी तू. आला चारी पाचची गाडवा लावला.
मला दुसरा रोग नव्हता का कोणता?
गाढवा रोग आहे निमित्त माणसं सगळेच मारणार आहे.
पण तू का मरणार आहे? तू काय ब्रह्मदेवाचा माणूस कुत्रा आहे का?
कोण? आणि मी काय लागणार आहे? मला दारू रुपये सवय, धाब्यावर बसलो आणि दारू पिलो आणि बसलो मोकार सायकल, हा मोटरसायकल, आणि चालू रस्ते माग उष्टी आली, उष्टी.
मोटारसायकल. गोष्टी आली का खरतरी आली?
अरे
मी दिली माझं उडवले, पुरत पडलो आणि गाडी मोडली, मेंदूला मार लागला, नाकातून रक्त आलं, आणि शिरा चॉकअप झाल्या. तर तुम्ही मला बघितलं, आयसीयू टाकलं, 10-15 लाख रुपये खर्च केला आणि त्यातून मी जगलो माझा सगळ्या.
एवढी मोडतोड होऊन लागला का तू?
जीवाचा काय भरोसा?
त्या जीवाच्या आईला घोडा लागला त्या जीवाच्या. अजिबात जीवाचा
काय विषय काय?
यात्रेचं नियोजन केलं पाहिजे आपण.
कसा यात्रा भरताना चौक आला होता. अरे आपल्या गाव राहिलं काय? आपल्या गावात कोण कोणत्या पोटचं हेच कळा ना.
अरे झालं काय?
बारकाले पोरं, बारकाले पोरं 90 30 वाटतात आणि आपलं म्हणतात "ए, थंडगार पाणी घेऊन ये."
हो ना, आकाशी झाली.
संस्कृती बिघडली आणि त्याच्यामुळे पाणी पाऊस पडून गेला. बरोबर आहे. गावच्या यात्रा थोडा मोठा तमाशा आणला पाहिजे. आपण एक काम करू, एखाद्या वेळेस तोंड गोड करू. नाश्ता जातो, जेवण जातो, काय खाता? बेसन खाता.
मिक्स काय मिक्स.
लाडू खाता? पेढे, गुलाबजाम, बासुंदी, पुरी भाजी, वडापाव, मिसळपाव, गुपाव. अरे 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 अरे, सगळंच खातो खातो. पुरी भाजी खायची चालते का? मिसळ लाल का पिवळी? लगेच चालते का? ते खाई नाही. काय म्हणलं काय?
मला भूक लागली.
आहे का? काळा तोंडाचा म्हणतो पुरी भाजी आम्हाला आवडत नाही. का बापाचे पैसे का? इकडे घे माझ्याकडे, माझ्याकडे घे, माझ्याकडे घे, इकडे इकडे. चारणार कोण आहे? तू. खाणार कोण आहे? पैसे कोणते?
तुझे
खाते कोणते? बाय कोणाचे? तुझ्या बापाचे पैसे, तुझ्या बापाचे पैसे काय? काय नको म्हणला?
मी नाही म्हणलो नाही म्हणलो.
उलटा नका बोलू. मी तर उलटा नको बोलू म्हणलो. ओरिजिनल बापाडी. तुझ्या बापाचे पैसे का? कोणाला खायचे ना खाऊ दे. त्याचा आलंय टेंट.
दोन वेळ.
हा, त्याचा आलंय तोंड. त्याला तिखट चालत नाही, मग गोड चालतो ना. मग मी तुम्ही गुलाबजाम खाता? गुलाबजाम खाता काय सर?
गुलाबजाम आम्ही बाजरीच्या भाकरी संग खातो. बाजरीच्या भाकरी संग.
तुझ्या आवडत कोणती? लगेच चालतो या. हाय काय पप्पा म्हणतो आम्हाला डायबिटीज झाला, गुलाबजाम चालत त्याच्या बापाचे पैसे करा. इकडे घे माझ्याकडे. मार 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 मार. अरे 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 अरे, काय करतोय हा? काय कळलं ना काय? गप्प का असं होतं त्याला, गरज जाते त्याच्या. हा लाल जरा गरीबाचं पोरगा आपलं सांगितलं. त्याचा बाप काही सरपंच होता.
माझा बाप सरपंच होता.
मग त्याच्या पाटलाकडे होती, आपल्या पाटली होती, पाटली होती, पाटली होती. जाऊ दे. पप्पू, ए पप्पू, ए बाळा पप्पू, अरे बाळा तू अभि नीट आई घालायची का? तुझ्या बापाचे काय नको म्हणतो का? अरे सांगितलं ना. काय म्हणतो त्याला? तुझ्या बापाचे पैसे तुम्हाला वशात खायचं का? अरे मला सांगायचं मग वशात खायचं म्हणून मी सारखं ना पैसे आपल्या जवळ. अरे काय मला भीक मागायला का? लगे मटण चालतो या.
ए, चला, हे मटणाचा पदार्थ आहे, कोणी बोलू नका काय हो? मटण आहे, मटण, चल.
चल, चल. आहे का हा द्यावा म्हणतो आमचे दात हलते ऍक्सिडेंट म्हणून मटण चालत तुला काय करावं? हे नको ते नको, आता कोणाला काय चालणार नाही.
मध्येच बोलला.
इकडे तू पुरी भाजी नको म्हणला का?
तोंडातून शब्द नाही.
तू गुलाबजाम
आम्ही बोललोच नाही.
मटणाच्या वासानं मी 4 किलोमीटर पाय पाय जातो. ह्योच म्हणतोय खाता का, ह्योच म्हणतोय नको, आपल्याला हाणायला लागलाय. थांबा आता. आप्पा,
आता काय करता? काय करता?
आता केस खा.
केसर नरड्यात करून ते दुसरा काहीतरी पदार्थ
लस्सी प्यायची आहे ना? अरे सांगायचं मग लस्सी लगेच असतो.
याला सोडू नका तरी
कोण म्हणलं लस्सी?
ऑर्डर अरे ऑर्डर दे ना, किती मस्त करायची. दे ऑर्डर, चल बोल लवकर.
या ठिकाणी भरपूर अशी तयारी बघता थोड्याच वेळात माझा सत्कार
पुढचं बोल.
सत्कारचा कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे. ई हॉटेलवाला, ई हॉटेलवाला.
काय झालं तुला? काय होते? नीट बोल.
रात्री मुक्काम पडला पास. ए हॉटेलवाला, एक दोन तीन चिव चार चार थांब ना चालेल तुम्हाला रोमार आहे.
हो, त्याने दोन खून केलेत माहितीये का तुला?
अहो, रात्री लय मोठा खून झाला असता पण त्याला सोडत नाही, हा. कुठं पडलं होतं कोपऱ्यात तिथं. चार असेल खंडान आईस्क्रीम टाक. हा.
स्टो टाक.
ए स्ट्रो म्हणतो स्ट्रो टाक.
हा, राखेल मी मान करून.
सांगितलं आणतो म्हणला. कोण म्हणलं लक्ष नको?
काय तुम्ही बी, हा? तो नाश्ता करणार तुम्ही खाणार. हा, एक काम करतो, त्यानं आपल्याला फसून गेला नाही. माझ्याकडे आता फक्त 10 रुपये. हा, 10 रुपये, 10 रुपये आहेत रे बाबा, आहे ती 10 रुपये तर दोन चहा घेऊ आणि दोन मध्ये तीन करू. आणि जेवढं हातात नाही तेवढंच पाय बसायचं. मोटार बोलून काय उपयोग आहे का? 10 रुपये दोन चहा, दोन मध्ये तीन. चला. कोण म्हणते चहा नको?
हे लागलं चहा खायला आणि ते लागलं नाश्ता सांगायला आणि तू लागला त्याला तू सुटून खायला.
भूक लागली तर काय?
यांच्या नाही लागला का? काय माझ्याबरोबर हसलात?
काय होतं?
काय खायचं ते खा.
खरं?
चल.
चल चल.
चल, हसलात.
काय?
का म्हणलं हॉटेल नको? हो, बोलतोय.